Nisha home kitchen तुमचं खूप खूप स्वागत. तर आज मी इथं बनवणार आहेत गावठी तुपामधले आणि असे आपले जे खारीक खोबऱ्याचे लाडू असतात ना, एकदम ड्रायफ्रूट वगैरे घालून, तर ते इथं मी बनवते. आता बऱ्याच वेळेस मी तुम्हाला ही रेसिपी दाखवली, त्याच्यामुळे ना झटपट दाखवतीये मी सगळं रेडी वगैरे करून. बघा आता इथे मी सर्व हे सा-, साहित्य घेतले, तर साहित्य आपण बघूया आता काय काय साहित्य आहे ते. हे बघा आता इथे आहे हा गूळ घेतलेला आहे मी, एक किलो गूळ आहे हा. आणि इथे आहेत ना हे काजू, तुकडा काजू घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये आहेत ना आपले पिस्ता पण आहे आणि याच्यामध्ये आहेत ना ते बारीक करून घेतले तर वरून घालायला ते का काजू आहे. इथं आहेत ना बदामचे असे छान असे मस्तपैकी काप करून घेतलेले आहेत आपण. आणि हा आपला डिंक आहे आणि इथे आहेत ना सनफ्लावरच्या त्या बिया असतात ना त्या आहे, इथं अक्रोड आहे आणि इथं पिस्ता आहे, तो छान असा कट करून घेतलाय बघा, असं मस्त पातळ पातळ आहेत ना किसनीच्या साहाय्याने आपण हे व्यवस्थित बारीक करून घेतलंय. आणि इथे आहेत ना तीळ पण आहे आणि इथं सुंठ वेलची जी पावडर मी ना घरीच बनवून घेतलेली ती पावडर आपण इथे यूज करणार आहे. इथं तूप आहे आणि इथे ना आपलं खारीक खोबरं जे आहेत ना ते मी दळून आणलेले आहेत. हे बघा दळून सगळी व्यवस्थित तयारी केलेली आहे. आता मी इथनं हे सर्व तुम्हाला आधी भाजून दाखवते आणि मग आपण बनवायला सुरुवात करू. आता हे सगळं छान असं क्रिस्पी मस्तपैकी कमी गॅसवर भाजून घेतलं आणि ते सगळं भाजून झाल्यानंतर ना इथं मी घेतलेत आपले जो डिंक होतात ना तो डिंक तळायला घेतलाय. आता मला येत नाही तर तूप जास्त यूज करायचंय, म्हणजे काय होतं एकदाच तूप घालून घेतलं ना मग ते ड्राय होत नाही मिश्रण आणि पटपट आपल्याला लाडू पण बांधायला मदत होते, म्हणून इथं तूप मी जास्त वापरते. आणि तूप छान गरम करून घेतलं ना की मी सगळा जो पण डिंक जेवढा घेतलात ना तेवढा अख्खा याच्यामध्ये घालून घेतला. आणि मोकळ्या तेलामध्ये जर तळून घेतलं ना म्हणजे जास्त तेला तुपामध्ये सॉरी तेलात तर चालेल, तुपामध्ये जर छान तळून घेतलं ना तर छान असं मस्त फुलतं बरं का हा डिंक आणि एकदम क्रिस्पी कुरकुरीत होतो. आणि तो हाताने जरी मॅश केला तरी, तरी पण तो मॅश होतो हाताने. तरी बघा इतका मस्तपैकी असा छान असा व्हाईट व्हाईट आपण जे साबुदाणा असतो ना नाय-, नायलनचा साबुदाणा तो कसा फुलतो अशा प्रकारे ना हा डिंक फुललाय बघा किती छान असा मस्तपैकी. तर ह्या प्रकारे ना आपल्याला हा सगळा डिंक वगैरे आपल्याला तळून घ्यायचा आहे. आणि डिंक काढून घेतल्यानंतर आहेत ना त्याच तुपामध्ये मी काय केलंय हे सर्व जो गूळ घेतलाय ना गूळ हा पण घालून घेतलाय मी. आता तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार घ्या बरं का, मी माझ्या क्वांटिटीनुसार घेते हा गूळ. तर जास्त गोड वगैरे पण करणार नाहीये मी. तर सर्व याला ना मी दीड किलो गूळ घेतलाय, म्हणजे जवळजवळ आहेत ना सगळं एक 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 किलो खारीक, एक किलो खोबरं आणि बाकी सगळं असं मिश्रण घेतलंय ना ते पाच ते सहा किलो भरतं सगळं हे. तर म्हणजे सात किलो लाडू बा माझे बसलेत हे. तर मी काय केलंय तर ज्या बिया वगैरे पण कमी होतात ना तर दोन किलो मी खारक घेतलंय, एक किलो गूळ घेतलंय आणि सॉरी एक किलो मी खोबरं घेतलंय आणि बाकीचं सगळे ड्रायफ्रूट वगैरे मिळून येत ना हे सगळं सामान माझं सगळं लाडू बनवून तयार झालेत ना त्यावेळेस कंप्लीट ते सहा सहा किलो बनवून झा-, होतात हे सहा सात किलो बनले होते माझे ते कंप्लीट सात किलो लाडू. तर ह्या प्रकारे नाही बघा हे सगळं मी सगळं भाजून घेतलं, एकदम व्यवस्थित घेतलंय बरं का, सगळं एकदम कमी गॅसवरती भाजून घेतलं हे. हा पिस्ता वगैरे बारीक चॉप करून घेतलेला होता ना आपण तो पण, आणि हे आहेत ना पिस्ता आणि जे काजू आहेत ना ते एकत्र मी बा-, भाजून घेतले होते, म्हणजे आपल्याला ते दळून घ्यायचे होते, बारीक पूड करून घ्यायची होती त्याची. आणि हे एक आपल्याला किसून पण याच्यामध्ये घालायचे. तर हे बघा खूप छान असं मस्तपैकी आणि मस्त भाजून घेतलं. आणि इथं हे साईडला आपले खारीक खोबरं दळून आणलेले आहेत मी, ते पण आहे इथं. आणि आता इथं काय केलेत मी, हे सगळं भाजून घेतले, हे सगळे ड्रायफ्रूट वगैरे. आणि ते आहेत ना आपल्याला जे दळायचे होते ना ते आता मिक्सरमध्ये घालून घेतले मी आणि छान बारीक करून घ्यायचे. म्हणजे आहेत ना हे बघा आता हे सगळे दळून घेतले, बारीक करून घेतले आणि याच्यामध्ये घालून घेते आता हे सगळं सगळे ड्रायफ्रूट आहेत. आता हा झालं पिस्ता झाला, आता हा काजू झाला आणि याच्यामध्ये आहेत ना आपल्याला अक्रोडची पूड टाकली, आता ही सनफ्लावरची पूड टाकलीत मी. आणि ही ना पिस्ताची वगैरे आहेत ना ती पण पूड टाकून घेतली याच्यामध्ये. किती छान मस्त पिस्ताचा असा मस्त हिरवा हिरवा ग्रीन ग्रीन कलर दिसतोय बघा. आणि हे आपले आहेत ना जे चॉप करून घेतलेले बदाम होते ना ते घालून घेतले. आणि हे चॉप करून घेतलेला पिस्ता आहे तो पण घालून घेतलाय. म्हणजे पिस्ता मी दळून पण घेतलेला आहे आणि चॉप करून पण घेतला आहे बारीक, म्हणजे ते दिसायला पण छान दिसतं आणि चवीला पण छान लागतं या प्रकारे बरं का. आणि हे बघा हे पण सर्व हा डिंक आहे आता बारीक केलेला तो पण याच्यामध्ये घालून घेतला. आणि आपले हे तीळ आहेत, तीळ छान असे मी मस्तपैकी भाजून घेतले होते एकदम. तीळ जास्त भाजायचे नाही बरं का, जास्त जर भाजले तर ते कसं कडवटपणा येतो त्याच्यामध्ये, म्हणून ते असे नॉर्मलीच भाजायचे आहेत आपल्याला. आणि याच्यामध्ये ना वेलची, सुंठ याची सर्व पूड याच्यामध्ये मी घालून घेतली आहे. आणि छान आहेत ना याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि जायफळ पण येत ना याच्यामध्ये आपल्याला किसून घ्यायचंय थोडंसं बरं का. आता जायफळ मी मगाशी दाखवलं होतं बघा तुम्हाला, तर पूर्णपणे एक पूर्ण जायफळ आपल्याला याच्यामध्ये यूज नाही करायचंय, थोडंसं जायफळ आपल्याला किसायचंय, म्हणजे अर्ध्याला थोडंसं जास्त किसायचं आहे आपल्याला. आता हे भरपूर मिश्रण याचे सात एक किलो लाडू आपल्याला तुम्हाला मी सांगितले सात किलो लाडू याच्यात मी बनवून झाले होते हे माझे. तर छान असं हे मिश्रण सगळं एकत्र करून घेतलं आपण की हा गुळ येत ना मस्तपैकी ना आता तुपामध्ये आपला मस्त मेल्ट झालाय. म्हणजे शिजवायचं नाही आपल्याला, बघू शकता तुम्ही एकदम मेल्ट करून घ्यायचं आपल्याला, पूर्ण तो असा वितळून घ्यायचा आहे छान. आणि छान असं वितळून झाला की मग आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. आता बघा हे असं आळं करून घ्यायचं आहे आपल्याला. मोठी टोकरी घेतली मी कारण ते मिक्स करायला सोपं जातं त्याच्यासाठी. आणि हे आहेत ना असं आळं गोल करून घ्यायचं आणि मग आपल्याला आहेत ना ही कढई जी आहेत ना ती याच्यामध्ये ओतून घ्यायची आपल्याला. तर हे बघा हे सगळं मिश्रण येतं आपल्याला याच्यामध्ये ओतून घ्यायचं. तूप जरा जास्तच प्रमाणात घ्यायचं बरं का, म्हणजे काय होतं नंतर आहेत ना प्रॉब्लेम होत नाही. नाहीतर काय होतं सारखं सारखं गार झालं की मग ते सारखं गरम करा हे करा, खूप प्रॉब्लेम होऊन जातात त्याच्यामध्ये. आणि हे सगळं मिक्स झालं ना की मग आपल्याला आहेत ना व्यवस्थित ते पटपट करायला पण घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित ते पटकन बांधायला घेतलेत ना गरम गरम याच्यामध्ये पटपट, तर मग लवकर बांध होतात आणि ना असे वळतात पण पटकन ते. तर हे सगळं आहेत ना आधी काय करायचं, अजिबात पण हात वगैरे घालायचं नाही याच्यामध्ये, सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं स्पॅच्युलाच्या साहाय्याने. छान असं व्यवस्थित मिक्स झालं की मग आपल्याला आहेत ना हे लाडू बांधायला घ्यायचे आहेत. तर खूप मस्त असं उन्हातलीने घ्या तुम्ही किंवा जे पण तुम्हाला योग्य वाटेल, जे पण चांगलं वाटेल त्याने. आणि हे बघा इथे आहेत ना मी एक जायफळ घेतले आणि ते जायफळ आहेत ना इथे मी किसून घेते. तर जास्त जायफळ मी इथे यूज करणार नाही आहे, एकदम हलकंसं देणार आहे, कारण की गुळ आलत ना तिथं जायफळ यूज करायचंच. म्हणजे जायफळ यूज केलं ना तर खूप छान टेस्ट लागते बरं का याची, म्हणून ते बघा एवढं मी घेतलंय, आता जास्त काही घेतलं नाही आहे ह्या प्रकारे.
असं किसून घ्यायचं इथं आपल्याला छान. मग घेत ना असं मिक्स करून पण घ्यायचं, म्हणजे छान असं किसून घेतलं ना की व्यवस्थित ते मिक्स पण करून घ्यायचं व्यवस्थित. जेव्हा गरम असतात ना तेव्हाच पटपट ही प्रोसिजर करून घ्यायची आपल्याला आणि लाडू बांधायला घ्यायचे. ते बघा आता मी इथनं काय केलं, ग्लव्स घेतले हातात घालून. आणि ग्लव्स आता आपल्याला बिझनेस करायचं जर म्हटलं ना या गोष्टीचं खूप आपल्याला लक्ष द्यावं लागतं की असेच बनवायला नाही घ्यायचे, लगेच सगळं मिक्स झालं की बनवताना लगेच ग्लव्स घालून घ्यायचे हातामध्ये आणि छानपैकी ना असे लाडू वळवून घ्यायचे. ते बघा दोन्ही दोन्ही हाताने पण पटपट होतात बरं का. परत ना हे बघा छान म्हणजे चटके बसतात त्याला, पण येत ना दोन्ही दोन्ही हाताने जर करून घेतलं ना पटपट तर छान होतात. या प्रकारे सगळे लाडू आपल्याला करून घ्यायचे आता. परत तुम्हाला मी दाखवते लाडू बांधून कसे लाडू बनवून घ्यायचे. जसं म्हणजे मिश्रण जर गरम असलं ना, एकदम छान झालेलं असलं ना, त्याचं पूर्ण सगळं जे आपण तूप वगैरे घालतो, जे गुळ वगैरे घालतो, ते सगळं जर परफेक्टली झालं ना तर लाडू पण खूप छान बनवून तयार होतात बरं का. या प्रकारे लाडू आपल्याला बनवून घ्यायचे, व्यवस्थित असे वळवून घ्यायचे. आणि झाले होते बरं का, लास्टचा लाडू राहिला होता हा माझा वळायचा आणि मी ना तुम्हाला बनवून दाखवते. आणि आता हे लाडू ना मी काय केलं होतं माहिती आहे का, लाडू वळताना ना माझा लाईव्ह पण चालू झाला होता. लाईव्ह चालू चालू असताना पण मी लाडू बनवले होते. आणि ज्यांनी ज्यांनी हे लाईव्हवरती बघितले त्यांना माहिती आहे मी किती वेळचे लाडू बांधत होते. आणि म्हणून येत ना मी एक लास्टचा थोडंसं एक येत ना लाईव्ह चालू असताना ना आपल्या व्हिडिओमध्ये घेतलंय की जे जे ज्यांनी ज्यांनी लाईव्हमध्ये बघितले आहेत ना ते त्यांना समजेल की मी इथे ना लाडू बांधत होती आणि माझा लाईव्ह पण चालू होता. तर खूप छान असे मस्त लाडू आपले असे बनवून तयार झाले होते, बघू शकता तुम्ही, एकच नंबर. दिसायला जेवढे छान दिसत आहेत ना, जेवढे दिसायला टेस्ट दिसत ना तेवढे खायला पण एकच नंबर, खूप मस्त लाडू झाले होते. आणि हे आपले ऑर्डरचे लाडू आहे, त्यासाठी आपण बनवत होतो हे, बघू शकता तुम्ही, खूपच छान असे मस्त लाडू बनवून तयार आहे, एकच नंबर. वाव, जे किती छान. असेच टेस्टी नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात पहिलं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं मी जे पण रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड करते ना तर त्याची नोटिफिकेशन सर्वात तुम्हाला भेटते. तर भेटूया आपण अशा नेक्स्ट छानसं एखाद्या पारंपरिक रेसिपीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्थ राहा.